हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय सांगू भावा बहिणींनो, मी तर उपजारात नाही इतक्या दिवस. आता कान, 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 कानाने खिदबत होती. कान लय दुखत होता बघा. कानाने 4-5 महिने खिदाबले भावा बहिणींनो. एक झालं की एक, एक झालं की एक. आता तुम्ही काय म्हणताय, सारखंच रडगाणं. आता काय माझ्या शरीराला भोग आहे आणि काय नाही. आता रडगाणं करू तर काय करू सांगा बरं. बरं, सुखी असल्यावर कोण रडल का भावा बहिणींनो, सांगा की तुम्ही. आता हा का हातरून टाकलंय, ह्या पोराला कसं तरी जेवण करून दिलं पाय पसरून हे, आणि झोप येईना भावा बहिणींनो मला. हा का हातरून हे टाकलंय, नुसता गुडघा ठासठास करतोय. ह्या का गरम पाणी केलंय, शिकती गुडघा असा गरम ह्याने वाय सुख लागल, झोप येईल म्हण, पण कशाचं भावा बहिणींनो दमच निघाना. नुसता आपतो वाटतोय पाय सारखा माझा. आता मी जर सुखी असती, चांगली टणटणीत चणचणीत असती तर हसून खेळून इडीव काढला असता भावा बहिणींनो. आता माझ्या शरीराला काय कीड लागली, एक झालं की एक, एक झालं की एक माझ्या मागा. भावा बहिणींनो, बळणी कोण करल का? तर काय काय भावा बहीण आपली म्हणतात की सारखंच रडगाणं. आता देवाने माझ्या मागं रडगाणंच लावलंय, हसून खेळून जीवनच नाही माझा. तर काय करू आता, रडावंच लागल की मला. दुखतंय खुपतंय म्हणल्यावर आता गोळ्या खाऊन खाऊन तर जीव जाया झालाय, गोळ्याने राहिना कशानेच राहिना. तर हो का आता स्वयंपाकही केला, आवीला जेवायही घातलं आणि मग पाणी ठेवलं पातेल्यात आणि म्हणलं शेकावं वाय तेवढंच काय ढिल्लं पडल म्हणलं, हे होईल. तर भावा बहिणीनं पहिली कामं ही केलेली मांदाळी, असं इटभटीव कामं ही केलेली, चिकूल ही तुडावल्याला, असं गड्यावाने चिकूल ही आम्ही तुडावलाय. परत ते लगड म्हणतात कावड डब्याची, त्याने पाणी ही वाहिलंय भावा बहिणीनं. त्याच्यामुळं आता त्रास व्हायला लागला, आता जसं वय होईल तसं. मग काय करायचं, वय होईल तसं शरीराला बाधिकारच होणार की व. तर मस्त लय जीव वैतागतोय माझा, मला बी नाही सांगू वाटत, नाही बोलू वाटत, नाही असलं सांगू वाटत हे. पण भावा बहिणींनो म्हणतात की नाही त्रास सोसल्यावर हे माणूस सांगतंयच की मला असं होतं तसं होतं. पण काय करायचं आता, बळणी तरी करते का मी? म्हणून भावा बहिणींनो मी तर सगळ्याला सांगायचं टाकून दिलंय, नको आपलं कोण ऐकतं कोण खरं धरतं. म्हणून भावा बहिणींनो सहसा मी सांगतच नाही कोणाला. आपला भोग आपण भोगायचा, येऊन जाऊन आपल्या नशिबाला आपण इवळत बसायचं, ही दुखतंय ती दुखतंय. आता मग दवाखान्यात जायचं तर कशानेच काय व्हायना, ती सांगतात एक्सरा काढा आणि असं करा आणि तसं करा. मग भावा बहिणीनं मी सांगितलंयच की आत्ता सध्या आपण तर कामाला नाही, ह्याला नाही. आणि मग एक्सरा ही तरी काय फुकाट काढल का कोण, सांगा बरं तुम्ही. आपल्यापाशी बी चार पैसे लागतात की. मग आता ती मला तर गुडघ्याचं बघावंच लागल भावा बहिणीनं, नाहीतर काय झालं नाही चाला हे आलं तर खरडायची बाजू यायची आणि मग लईच आपलं अवघड होऊन बसायचं या. कोण करायचं आपलं? या आवी दादा करल वय साधं, मी इतकी चांगली हे आहे तरी म्हणलं ना पाणी हे आण हे तर आणत नाही तो अजिबात. तर भावा बहिणीनं तोच बाधेकार माझ्या गुडघ्याला झाला बघा. आपणच आपणच आणायचं सगळं, आपणच सगळं करायचं, आपणच बघायचं सगळं घरचे काम. आम्ही म्हणजे एकच काम करणार आणि मग कुठं त्याच्याबरोबर काय बसता वाद घालत. म्हणून भावा बहिणीनं मीच ही करती, जीवाला माझ्या त्रास घेते. पण आता कुठवर घेऊ तरी त्रास. आणि असा त्रास घेतला की आपण आपल्या हिमतीनं करायला लागलो, ही करायला लागलो की आपण आपल्या ताकदीच्या जोरावर जातो करायला. आपण भावा बहिणीनं ताकद बी आपली आता संपत आले, अंगण हिन थरथर आपलं कापतं. असे जड कामं तर आता भावा बहिणीनं मला फायनातच, तरी पण त्यातून बी मी प्रयत्न करते. भावा बहिणीनं खरं म्हणजे सांगायचं का मला घरचं कामसुद्धा करायचं माझ्या जीवावर आता सध्या येतं या. मला नको वाटतंय हो, पण काय करू आता, करावंच लागतंय तसंच. तर असं झालाय बघा खेळ माझा. तर तेवढं बाया आपल्या त्या नंदा ताईला तेवढं माझं वाईट वाटलं बघा बिचारीला. तिला बी I बहीण बिचारी असेल, गाना गोतातले असेल, म्हणून माझं वाईट वाटलं. नाही तर माझं वाईट कुणालाच वाटाना भावा बहिणीनं. मस्करीच करतात माझी की काम धंदा करते हे करते. पण भावा बहिणीनं नाही करून कोण आपलं करणार आहे? आपलं सगळं तसंच पडतंय. करावंच लागतंय की आपल्याला दुखलं खुपलं तरी. हा मग आपण कामधंदा करायला लागलो, हे करायला लागलो की म्हणतात हाय टणटणीत, हाय असं हाय तसं. तर भावा बहिणीनं मी बळरी कधीच करणार नाही आणि आपल्याला ते येत बी नाही. आपण गुरावाने काम केलेलं आहे. लय इटान हे लय डोक्या वाहिल्या, त्या 20-20 इटा वाहिल्या डोक्या भावा बहिणींनो. लय म्हणजे लय आमच्या आईबापांनी ह्यांनी आमच्या गरिबीमुळं भरपूर कामं करून घेतल्या ती भावा बहिणीनं. आमची एक ना एक बहीण अशीच झाली बघा बाद. म्हणजे काय ती सोपी कामं नसत्यात, इटभटिवली कामं सोपी नसते ती. सगळं कमरं आणि मानक्यांवर नाही ह्याच्यावर कामं असतात ती. आणि भावा बहिणीनं 3 कलर होत्यात बघा इटभटीव काम करायचं म्हणल्यावर सोपं नसतं. तर आमच्या आईवडिलांनी काय केलंय, पहिल्यापासून तो धंदा पत्कारलेला.
आणि आम्ही लहान होतो की आम्हाला जमतसुद्धा नव्हती कामं. तेव्हापासून आमच्या आई वडिलांनी आम्हाला कामं करायला लावले त्यांच्या गरिबीनं. आमच्या जीवनाचा त्यांनी विचारच केला नाही कसलाच. आणि ती भावा बहिणींनो, आता आम्हाला सगळ्याच बहिणींना असा बाधिकार झालेला वाटतोय बघा. म्हणजे ती कामं करून करून चिखल तुडवायचा, परत सकाळ उठून चिखल थापाय गेल्यावर ती हे करायचं, तोडायचा, परत तुडवायचा, म्हणजे लय कुटाणा असतो भावा बहिणींनो ती पण. आणि तुम्ही कोण कोण भाऊ बहीण करत असतील ना काम, तर त्यांना सुद्धा ती कसं काम आहे आणि काय आहे ते भावा बहिणीनं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ज्याने ज्याने ही असली कामं ही केल्या ती त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा किती त्रासाचं काम असतं, कसं असतं. तर भावा बहिणींनो, आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून आम्ही असली कामं करत होतो. आणि आता आपल्याला शेतीतलं काम करायचं म्हणलं तरी लय अवघड वाटतं या. का तर सारे हाडं ना हाडं झिजून कुजून गेल्यागत झाल्यात भावा बहिणींनो. आणि आता ते आपल्याला काम व्हायना असं वाकणीचं ह्याचं तर आपल्याला बिलकुलच काम व्हायना भावा बहिणींनो. असं शेतकऱ्यांनी काय भाजी लावायला लावली, काय हे करायला लागलं तर आपली कंबर दम काढत नाही. मी तर लय माझ्या नशिबाला शिव्या देते अहो. नशिबाला द्यायच्या शिव्या, दुसरं नाही कोणाला द्यायचं. आपलं नशीब खोटं खोटं, खोट्या नशिबाला कुठं घेऊन जायचं. आई बापा ते तसली. परत म्हणलं नवरा हे असला, नवरा जे भेटला ते म्हणलं तिथं तरी काहीतरी सुख लागल. तर नवऱ्याने तर भरपूरच दुःख दिलं भावा बहिणींना, पण सांगत नव्हतो आम्ही कोणाला अजिबात की असा करतोय नवरा, तसं करतोय, अजिबात सांगत नव्हतो. आमचं आम्ही भोगलो. आई बापाला ह्याला बाप तर नव्हताच भावा बहिणीनं मला, आईनं लगीन करून दिलेलं दुसऱ्याच्या विश्वासावर, पण तरी पण आपण राहिलो नाही, आईला बी दुःख दिलं. कसं असेल तसं असेल तसं. परत म्हणलं विसरून गेली सगळं काम धंदा करायचो, खायचो प्यायचो. तुम्ही तुमच्या लागाने, आम्ही आमच्या लागाने. ज्यादा आपण नादाला कोणाच्या लागत नव्हतो, नवऱ्याच्या पण नादाला लागत नव्हतो. आपण काम भलं ना आपण भलं भावा बहिणीनं होतो. मग त्या आवे लहान होता, त्या आवेला सुद्धा संघ घेऊन जायचे कामाला मी, बसवायचे झाडाखाली, ही कोण सांभाळाय नाही, पोरी शाळेत ही.
मग जायचं आपलं घेऊन कामाला, दुःख संग सुख संग आपलं. मग आमची सासू सुद्धा म्हणत नव्हती की ठेव घरी की काय, मी सांभाळेन हे का. आमची तर पोरं कोणी सुद्धा सांभाळे नाहीत भावा बहिणींनो. आमचं आम्हीच करायचो काम धंदा, आमचे आम्हीच पोरं सांभाळायचो ही. अजिबात आमची सासू तर पोरांना हात लावत नव्हते का सांभाळत नव्हते का काय नव्हते. तिच्या तिच्यात त्यापल्या ती कामाधंद्यात असायची. पण आम्ही कधी शिनलो नाही कोणाव किंवा काय नाही. तू काच सांभाळ, सासून आमच्या सांभाळीच नाही आणि आमची सासू अशीच करते तशीच करते. भावा बहिणीनं कधी नाही गीत गुत आम्ही कुठं गात बसलो. जसं आपलं असेल तसं काय करायचं आणि कुणाला सांगून जमल का आपलं? आणि सांगतच नव्हतो आम्ही अजिबात. हो, लय ही होतं या. असं गरम पाण्याने अशी बाटली ही फिरावली की लय भारी वाटतंय बघा. असं मस्त वाटतंय जसं गरम लागल तसं भावा बहिणींनो काय सांगायचंय. आणि हे जर पाणी गार झालं ना तर मग मी अजून तापावणार आणि नाही झोप आलं तर का अजून रातभर शेकत बसणार. मग काय करायचं? आता ते एक घेतलंय बघा. आता ती शेकती जरा ना आणि त्याने चोळती. आता आमच्या तिकडं भेटायचं बरं का ते तसला, त्या त्या मलमचं नाव होतं बघा मिशावाला, मिशावाला. ते मलम लावला ना भावा बहिणीनं तर कसलं बी दुखायचं असू द्या आणि कसली बी पायाला हाताला सूज असू द्या, ते मलम लावला की लगेच वसरायचं, दुखायचं राहायचं. असा पाय चमाकला मुरगाळला तरी त्या मलमने लगेच राहायचं. फक्त म्हणा जायचं ना आम्ही म्हणायचो की ते मिशेवाला मलम द्यावं. पण इथं भावा बहिणीनं लई चौकशी केली, इथं तसला मलम नाही हवं. ते लोणंदला भेटतो बघा, लोणंदला, आमच्या माहेरला लोणंदला. इथं जे पाहिजे वस्तू ती इथं नाहीच. लोणंदला हर प्रकारची वस्तू भेटायची, म्हणजे कसल्या बी जखमवली, कसलं बी काय दुखाय खुपाय ते हातपाय हे चमकाय हे लागलं ना म्हणजे त्याला लावाय फक्त म्हणायचं मिशावाला मलम द्या. मग ते मिशेवाला मलम म्हणलं की लगे ती मेडिकलवाले द्यायची. तर अशी एवढे एवढे बघा डब्बी असते, डबी निळी निळी पहिल्या बाटल्या होत्या, आता काय कशा आहेत कोणा ठावं. आणि भावा बहिणीनं लोणंदला तर आपण लई दिवस गेलेलोच नाही. तर आता तिथं बी मलम आहे का नाही तसला काय माहीत नाही. पण आम्ही पहिलं होतो तिकडं त्यावेळेस ते तसलं मलम हे भेटायचं. तर भावा बहिणीनं कसलं बी दुखायचं हे असलं तरी काय सुद्धा वाटत नव्हतं. लगेच जायचं आम्ही मेडिकलमध्ये आणि ते मलम घेऊन यायचो. पण हिथं नाही हो. मग आता तिकडं बी आहे का नाही कुणा ठावा, आपण बरंच वर्ष झालं लोणंदला काय गेलो नाही.